प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. लेखक ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर वाशी येथे आयोजित संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात अश्लाघ्य टीका केली. त्यामुळे आज पनवेलमध्ये ज्ञानेश महाराव यांचा हिंदू संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच पोलिसांनी महाराव यांना अटक करण्याची जोरदार मागणीही करण्यात आली. या निषेध आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शिवसेनेचे पनवेल शहर जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, युवा नेते प्रथमेश सोमण, भाजपचे शहर अध्यक्ष अनिल भगत, रमेश मुंडे, हिंदवी सेनेचे पनवेल शाखेचे संस्थापक निलेश पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, बजरंग दलाचे गुरुनाथ मुंबईकर, विश्व हिंदू परिषदेचे अमोल साखरे, माजी नगरसेवक विकास खरत, संजय भगत, के सी पाटील, पनवेल शहर सरचिटणीस अमित ओझे, उपाध्यक्ष केदार भगत, विनायक मुंबईकर, रुपेश नागवेकर, चिन्मय समेळ, देवांशू प्रभाळे, आकाश भाटी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.